लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर कायदा आणि सुव्यवस्था अबाधित राहावी, समाजकंटकांवर आणि गुन्हेगारांवर वचक राहून निवडणुका भयमुक्त वातावरणात संपन्न व्हाव्यात यासाठी वणी शहरात रूट मार्च काढण्यात आला. दिंडोरी लोकसभा मतदारसंघासाठी दिनांक 20 मे रोजी मतदान होत असून लोकशाहीचा हा महोत्सव शांततेत आणि भयमुक्त वातावरणात संपन्न व्हावा यासाठी वणी पोलीस ठाण्याच्या हद्दीत वणीसह खेडगावा, लखमापूर या ठिकाणी वणी पोलीस आणि कर्नाटक राज्य राखीव पोलीस दलाच्या पथकाने रूट मार्च काढला आहे. वणी पोलीस ठाणे येथून निघालेला रूट मार्च फर्टिलायझर मार्केट, संविधान चौक, संताजी चौक, शिंपी गल्ली, जुनी बाजारपेठ, शनी चौक, पांचाळ गल्ली मार्गे पोलीस स्टेशन या ठिकाणी रूट मार्चची सांगता झाली. या रूट मार्चमध्ये रायफलधारी सशस्त्र कर्नाटक राज्याचे राखीव पोलीस दलाच्या जवानांनी नागरिकांचे लक्ष वेधून घेतले होते. वणी सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील पाटील यांच्या नेतृत्वाखाली या रूट मार्चचे आयोजन करण्यात आले होते. प्रतिनिधी Digambar Patole, NTV news Marathi, Wani, Nashik.